नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला एक नाश्त्याचा प्रकार तो म्हणजे रव्याचा उपमा. हा रव्याचा उपमा जवळपास प्रत्येकाच्या घरी नेहमी केला जातो. बरेच जण याला सांजा असेही म्हणतात. आता हा प्रत्येकजण थोडासा वेगळ्या पद्धतीने करतात. आज मी ज्या पद्धतीने केलेला आहे ती पद्धत अतिशय सोपी आहे आणि झटपट होते आणि चविष्टही होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. रव्याचा उपमा करण्यासाठी एक वाटी भरून रवा घेतला आणि उपमा करण्यासाठी शक्यतो जाड रवा घ्यायचा. जाड बुडाची कढई गरम करून घेतली. त्यानंतर यामध्ये मीडियम गॅसवरती हा रवा मी छान असा भाजून घेते. हे बघा, जवळपास तीन एक मिनिटामध्ये रवा छान असा भाजला गेला. फार कलर चेंज होईपर्यंत नाही भाजायचा, थोडासा कलर बदलायला लागला की काढून घ्यायचा आणि काढून घेतल्यानंतर त्या कढईला असं साफ करून घ्यायचं, म्हणजे रवा जळणार नाही. यातच आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी छोटीशी जी तेलाच्या कॅनेतली पळी येते ना, तीन पळ्या तेल घेतले. तेल गरम झाले की एक चमचा भरून उडदाची डाळ टाकून दिली, छोटा चमचा भरून मोहरी आणि तो छोटा चमचा भरूनच जिरे टाकून दिले. कढीपत्त्याचे सात आठ पानं टाकली. आता ही फोडणी थोडीशी परतून घेऊ. हे बघा, फोडणी छान अशी परतवल्या गेली. आता यामध्ये कांदा आणि मिरची टाकून द्यायची. मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले आणि पाच सहा मिरच्या चिरल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये बरेच जण टोमॅटो, बटाटे हेही टाकतात, पण मी या ठिकाणी फक्त हे दोनच पदार्थ टाकणार आहे, ते म्हणजे कांदा आणि मिरची. एवढे टाकून सुद्धा एकदम छान आणि मस्त उपमा तयार होतो. मीडियम गॅसवरती हे सर्व साहित्य छान असं परतवले, बघू शकता मस्त असे परतवलं गेलेलं आहे की त्यामध्ये एक चमचा भरून लसूणची पेस्ट टाकून द्यायची. त्यामुळं खूप छान आणि मस्त चव येते. तुम्ही टाकत नसाल तर नक्की टाकून बघा. लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेते. नंतर यामध्ये टाकायचे ते म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे भाजून साल काढून असे थोडेसे जाडसर कुटून घेतले. अख्खाले शेंगदाणे तळून टाकण्याऐवजी अशा प्रकारे शेंगदाणे टाकून बघा. उपम्याची चव, उपमा जो आहे तो एकदम टेस्टी आणि मस्त होतो. पोह्यात सुद्धा तुम्ही असे शेंगदाणे टाकू शकता. सर्व साहित्य परतवले. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून देते. बरेच जण रव्याचा उपमा करत असताना त्यामध्ये हळद टाकत नाही, तसाच पांढरा उपमा करतात. आता तुम्ही टाकत असाल तर नक्की टाका. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. एक वाटी रवा घेतला होता, त्यासाठी आपण तीन ते चार वाट्या पाणी वापरणार आहे. त्या अंदाजाने मीठ टाकून घेतलं. मीठ सुद्धा यामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलं की यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून देते. कोथिंबीर यामध्ये थोडीशी परतून घेते आणि काही कोथिंबीर मी उपमा तयार झाल्याच्या नंतर वरतूनही टाकणार आहे. आता यामध्ये काय करायचं, जो रवा आपण भाजून काढून ठेवलेला होता प्लेटमध्ये तो टाकून द्यायचा आणि या फोडणीसोबत तो थोडासा एक मिनिटभर परतून घ्यायचा. त्यामुळं नंतर जे आपण पाणी यामध्ये टाकतो, बरेच वेळा आपण पाण्याला फोडणी देतो आणि त्यात रवा टाकतो, त्यामुळं गाठी गाठी तयार होतात. अशा पद्धतीने करून घेतला तर गाठी तयार होत नाही. आणि मी बाजूच्या गॅसवर चार वाट्या पाणी गरम करायला ठेवून दिलेले होते. त्यातले त्या वाटीच्या मापाने जवळपास अडीच वाट्या पाणी मी आता टाकून दिले. एवढे पाणी यामध्ये मिक्स करून घेते एकदा.
हे बघा, बरेचसे मिक्स झालेले आहे. आता थोडंसं काही सेकंद हे यामध्ये पाणी आटू देते. गॅस मात्र मिडियमच ठेवते. हे बघा, अडीच वाट्या पाणी जिरलं की त्यानंतर पुन्हा एक वाटी पाणी यामध्ये टाकून दिले. आता जवळपास साडेतीन वाट्या पाणी यात टाकलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये एकदम छान आणि मस्त परफेक्ट उपमा जो होतो. पण तुम्हाला जर थोडासा कोरडा आवडत असेल तर मात्र तीन वाट्याच टाका आणि थोडासा पतला आवडत असेल तर चार वाट्याही टाकला तरीही चालतो. आता यावर झाकण ठेवून देते. गॅस मिडियमपेक्षा किंचित कमी करून घेते. दोन तीन मिनटं असंच ठेवते, म्हणजे यातलं पाणी रवा शोषून घेतो. जवळपास दोन तीन मिनटं झाले. हे बघा, रव्याने सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे. म्हणजे छान असा अगदी दाना दाना फुलून येतो आणि उपमा खूप छान आणि मस्त होतो. आता दोन तीन मिनटं याला हलवून घेते आणि थोडंसं यातलं पाणी जे आहे यामध्ये जिरू देते. मस्त असा उपमा तयार झालेला आहे. जास्त पतलाही नाही झाला आणि जास्त घट्टही नाही झालेला आहे. आणि तुम्हाला जर वेळेवर पाहुणे आल्यानंतर गरमागरम उपमा करायचा पण बाकीची तयारी करायची असेल तर फोडणी देऊन यामध्ये रवा मिक्स करून ठेवून द्या आणि नंतर पाणी गरम करून यात टाकून द्यायचे. म्हणजे अगदी पाहुण्याच्या गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही गरमागरम उपमा तयार करू शकता आणि तोही झटपट. मस्त असा तयार झालेला आहे उपमा. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते आणि कोथिंबीर थोडीशी मिक्सही करून घेते यामध्ये. आता तुम्हाला प्लेटवर टाकल्यानंतर पुन्हा टाकायचे असेल तर यामध्ये टाकू नका, नंतरही वापरू शकता किंवा अशी मिक्स करून नंतरही वापरून घेऊ शकता. मस्त असा गरमागरम उपमा तयार आहे. मी आता हा प्लेटमध्ये काढून घेते, पण त्यापूर्वी यामध्ये लिंबू पिळून घेते. आता पाहुण्यांना द्यायचा असेल तर मात्र लिंबाची फोड प्लेटमध्ये द्या, ज्यांना आवश्यक म्हणजे पाहिजेल असेल ते लिंबू पिळून घेतील. पण घरच्या घरी खाण्यासाठी करत असाल तर असं कढईमध्येच लिंबू पिळून घेऊ शकता तुम्ही. मी आता घरीच खायला केलेलं आहे, त्यामुळे लिंबू पिळून घेते आणि मिक्स करून घेते पिळलेलं लिंबू आणि खाण्यासाठी प्लेटमध्ये वाढून घेते. मी सांगितलेले रव्याच्या उपम्याची माहिती कशी वाटली, मी केलेला उपमा आवडला का हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने करत असाल तर अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.